Youtuber आणि युवा उद्योजक कृष्णराज महाडिक म्हणजे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव. कृष्णराज महाडिक सध्या आपल्या समाजकारणामुळे प्रकाश झोतात आले आहेत. krish mahadik म्हणून ते यूट्यूबवर अनेक व्हिडिओ शेअर करत असतात. कधी गावचा रस्ता दुरुस्त करतात, तर कधी चक्क गावात घरोघरी जाऊन कचरा गोळा करताना कृष्णराज महाडिक यांना आपण पाहिलं आहे. यूट्यूबवरील त्यांच्या व्हिडिओला अनेकांची पसंती मिळते. त्यांच्या व्हिडिओवर अनेकदा कमेंट्स आणि लाईक्सचा पाऊस पडत असल्याचं पाहायला मिळतं. अशातच सध्या कृष्णराज महाडिक यांनी आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरून शेअर केलेला फोटो चांगलाच व्हायरल होत आहे. फक्त व्हायरलच नाही तर या फोटोमुळे कृष्णराज महाडिक यांच्या लग्नाच्या चर्चा देखील जोर धरला आहे. कृष्णराज महाडिक यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून एक फोटो शेअर केला आहे. हा फोटो आहे सैराट फेम अभिनेत्री rinku rajguru हिचा. त्याच्यासोबत एक कॅप्शनही कृष्णराज महाडिक यांनी दिला आहे. आज यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री rinku rajguru यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतलं, असं कॅप्शन कृष्णराज महाडिक यांनी फोटो शेअर करताना दिला आहे. हा फोटो काही मिनिटातच व्हायरल झाला असून त्यावर चाहत्यांकडून कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव करण्यात आला. नागराज मंजुळेच्या सैराट सिनेमातून घराघरात पोचलेली अभिनेत्री rinku rajguru सध्या वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवर काम करत आहे. अशातच कामानिमित्त कोल्हापुरात आलेल्या रिंकू राजगुरूनं करवीर निवासिनी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. यावेळी तिच्यासोबत राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिकही होते. दोघांनी एकत्र दर्शन घेतल्यामुळे सध्या चर्चांना उधाण आलं आहे. दोघांचा एकत्र फोटो पाहून चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. फोटोवर रिंकू आणि कृष्णराज दोघांचेही चाहते भरभरून प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री rinku rajguru सोमवारी कोल्हापुरात पार पडलेल्या राजर्षी शाहू महोत्सवात उपस्थित होती. त्यानंतर तिनं कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं. नेमकं त्याच वेळी कृष्णराज महाडिक देवीच्या दर्शनासाठी मंदिरात आले होते आणि दर्शनावेळी दोघांची भेट घडून आली. कृष्णा महाडिक यांनी रिंकूसोबत फोटो काढून तो सोशल मीडियावर शेअर करताच या चर्चेला उधाण आलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या फोटोबद्दल? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.